वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय्य तृतीया असे म्हणतात. वैशाखाच्या पंधरवड्यात येणारी तिसरी तिथी शुद्ध तृतीया, या तिथीला अक्षय तृतीया असे नाव पडले. जी अक्षय तृतीया बुधवारी रोहिणी नक्षत्रात येते ती सर्वात महत्त्वाची आणि पुण्यकारक समजली जाते. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. माणसाने केलेले पुण्य कायम कसे टिकेल या प्रश्नाचे उत्तर देताना भगवान श्रीकृष्णांनी सांगितले, वैशाख शुद्ध तृतीयेला दान, होम हवन, आहुती, देवाच्या नावे दानधर्म, आपल्या पितरांसाठी, वाडवडिलांसाठी त्यांच्या नावे दिलेले तर्पण व दान करावे. असे केल्याने तुम्ही केलेल्या चांगल्या कर्माचे पुण्य अक्षय्य टिकते. म्हणूनच या दिवशी अन्नदान, जलदान, तीळ, जवस, गहू इत्यादी दान करावे. त्यामुळे पुण्यामध्ये भर होऊन ते अक्षय्य अखंड टिकते असे समजले जाते. अक्षय्य याचा अर्थच असा आहे की कधीही क्षय न पावणारा, कधीही न संपणारा. 3.5 मुहूर्तापैकी एक अक्षय तृतीयेचा दिवस मानला जातो. हा दिवस पूर्ण दिवस शुभ मानला गेलेला आहे. हा दिवस आणखी काही कारणांसाठी देखील महत्त्वाचा मानला जातो. तो म्हणजे याच दिवशी विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्म झाला. याच दिवसापासून नवीन युगास प्रारंभ झाला आणि कोणत्याही युगाचा प्रारंभ हा शुभच मानला गेलेला आहे. त्यामुळे या दिवसाला जास्त महत्त्व आलेले आहे. भगवान विष्णूंसोबतच माता अन्नपूर्णेची देखील षोडशोपचारपणे पूजा करावी. देवीचा मंत्र म्हणावा, स्तोत्र म्हणावे. अन्नपूर्णा मातेच्या पूजेने आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी होत नाही. त्यामुळे ह्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा देखील करावी. विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करावेत. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता ह्या दोघांचीही पूजा करण्याची प्रथा आहे. आंबा खाण्यास या दिवसापासून चालू करतात. त्यामुळे या दिवशी घरामध्ये सात्विक स्वयंपाक बनवावा. त्यामध्ये आंब्याचा रस करण्याची पद्धत आहे. असा स्वयंपाक, गोड मिठाई नैवेद्य म्हणून भगवान विष्णूंना, अन्नपूर्णा देवतेला दाखवावा. त्याचप्रमाणे पितरांना तर्पण द्यावे. दुपारी 12 नंतर पितरांना नैवेद्य दाखवावा. बाहेर कावळ्याला देखील त्यातील भाग ठेवावा. दक्षिण दिशेला तोंड करून घरातील सर्वांनी पितृस्तोत्र म्हणावे आणि घरातील सुखशांतीसाठी पितरांची प्रार्थना करावी. या दिवशी पूर्ण महिनाभर बसवलेली चैत्रागौरीची सांगता केली जाते. महिनाभर राहून ती पुन्हा सासरी निघायला जाते अशी मान्यता आहे. याच दिवशी घरोघरी स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या गोष्टी दान करायच्या हे आपण पाहू. तसे तर यथाशक्ती तुम्हाला जे शक्य असेल ते दान तुम्ही करू शकता.
त्याचप्रमाणे एखाद्या भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देऊन त्याचा आत्मा तृप्त केला तर ते देखील मोठे पुण्यकर्मच आहे. अन्नदान, वस्त्रदान, जलदान, गोड मिठाई, मातीचा माठ, गूळ, धान्य, कुंकू, नारळ, तीळ, जवस ह्या गोष्टी दान कराव्यात. ब्राह्मणांना दक्षिणा व पाण्याचा जलकुंभ दान करावा. काही ठिकाणी स्त्रिया चुडादान म्हणजेच बांगड्यांचे दान देखील करतात, त्यामुळे सौभाग्य अखंड राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी काय खरेदी करावे? अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने, चांदी, नवीन वाहन खरेदी, घर खरेदी, शेती, जमीन, स्वयंपाकगृहातील वस्तू, देवांच्या पूजेसंबंधीच्या वस्तूंची खरेदी या दिवशी तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करू नये? अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत कर्ज घेऊ नये, उधार घेऊ नये. त्याचप्रमाणे थोरा मोठ्यांचा अपमान करू नये आणि मानवधर्म पाळावा. या दिवशी तुमच्या इष्टदेवतेचे, कुलदेवतेचे, गुरूंचे नामस्मरण, जप जितका तुम्ही कराल तितका त्या नामाने मिळणारे पुण्य हे अखंड आणि अक्षय राहणार आहे. अक्षय तृतीया या तिथीमुळे आपण फक्त देवांची पूजा, गोरगरिबांना अन्नदान, ब्राह्मणांना दक्षिणादान, पितरांना तर्पण देऊनच पुण्य कमवायचे नाहीये, तर त्याच बरोबरीने प्राण्यांना देखील खाऊ पिऊ घालायचे आहे, झाडांना पाणी द्यायचे आहे. जिथे झाडांना पाणी दिले जात नाही तिथे पाण्याची व्यवस्था करा. पशुपक्ष्यांना दाणा पाणी घाला, त्यामुळे देखील आपल्या पुण्यामध्ये भरच पडणार आहे आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंची कृपा होऊन आपल्याला अक्षय्य पुण्य, समृद्धी, कीर्ती आणि वैभव प्राप्त होणार आहे. अशा प्रकारे आपण आपला मानवधर्म, आपली संस्कृती अशीच अखंड अक्षय्य राहू देत अशी प्रार्थना करून ही अक्षय तृतीया साजरी करूया. सर्वांना अक्षय तृतीयेच्या सोनेरी शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.